आणि वडीलधारी मंडळी, काल भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या मागचा एक सगळ्यात महत्वाचा हेतू हा आहे की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान व्हायला आपण खारीसारखा का होईना वाटा उचलायचा, म्हणून या भावनेनं आपण हा प्रवेश केला. काल मी त्या ठिकाणी पत्रकार बैठकीमध्ये सांगितलं की बाहेर पडायला सुद्धा काही कारणं असतात, त्या कारणांना आता इथनं सुरुवात होईल. बऱ्याच जणांचा हिशोब व्याजासहित चुकता करायचा आहे.